AMBEGAON तालुक्यातील दत्तात्रयनगर पारगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आणि कारखान्याचे संस्थापक संचालक दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळाच्या निर्णयानुसार लागवड हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील ऊस लागवड धोरणाची अंमलबजावणी पंचवीस मे पासून सुरू करण्यात येणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी दिली आहे. याबाबत अधिकची माहिती देताना बेंडे म्हणाले की ज्या शेतकऱ्यांना ऊस नोंदणीबाबत हरकत असल्यास लागवडीपासून दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये कारखाना कार्यालयामध्ये येऊन आपली हरकत नोंदवावी. दिलेल्या विशिष्ट कालावधीमध्ये हरकत नोंद न केल्यास पुढे हरकतींचा विचार केला जाणार नाही. तसेच लागवड धोरणानुसार जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड करावी आणि कारखाना ऊस विकास योजनांच्या अधिक माहितीसाठी विभागीय शेतकी कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील यांनी केलं आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.